भारतीय जनता पार्टीच्या खोपोली शहर अध्यक्षपदी राहुल जाधव यांची निवड. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक निवडणुका लोकशाही पद्धतीने नुकत्याच पार पडल्या. खोपोली शहर भाजपचे निवडणूक प्रमुख सुनील घरत यांनी निवडीची प्रक्रिया पूर्ण करून भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, भाजपच्या महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, भाजप किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, मावळते शहराध्यक्ष रमेश रेटरेकर यांच्या उपस्थितीत भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात राहुल जाधव यांच्या नावाची शहर अध्यक्ष म्हणून घोषणा केली. राहुल जाधव यांच्या शहर अध्यक्ष निवडीची घोषणा होताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत, ढोल ताशांच्या गजरात पेढे वाटप करत जल्लोष केला. राहुल जाधव यांनी कामांच्या जोरावर आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष स्वर्गीय सखाराम जाधव यांचा सामाजिक राजकीय वारसा ते समर्थपणे पुढे चालवत आहेत. पक्ष संघटनेच्या कामात, कार्यक्रमात, आंदोलनात अग्रेसर असणारे राहुल जाधव यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.